सगळ्यांकडे थोडा थोडा वेळ जायचंय. एक्सायटेड आम्ही सगळ्या ठिकाणी असतोच. गाडी आलेली आहे. हाय हाय हॅलो नमस्कार. सो आज पुन्हा आलेलो आहोत आम्ही स्टेशनला. अबोली, आई, पप्पा, वंदना काकू, ठोसरे काका आणि काकू त्यांना घेण्यासाठी. आणि आप्पा गेलेले आहेत शंभूचे तिकीट काढायला. प्लॅटफॉर्म तिकीट काढावं लागेल ना आपल्याला. सो आजोबांचा फोन येतोय, दोन मिनिटात बोलते मी. रेल्वे स्टेशनला कोणती गाडी येते बेटा? कोणती कोणती? झुकझुक गाडी बर का. आम्हाला झुकझुक म्हणायला यायला लागलंय आता, झुकझुक गाडी. आणि आमचे स्वप्नील काका देखील आलेले आहेत. सरप्राईज नाही, गाडी ते मागच्या सीटवर. सो आमचे स्वप्नील काका पण आलेले आहेत. शक्यतो काकूला घ्यायला आले असतील असं वाटतं, आता मला माहीत नाहीये. भेटूयात काकाला जाऊनच. चला, सो एक्सायटेड आम्ही सगळ्या ठिकाणी असतोच. शंभू आमचा मा झोपलेला नाहीये. हा,
एक्साइटमेंट.
कोण येत आहे म्हणून? कोण येत आहे ट्रेनने? झुकझुक गाडीत कोण कोण येणार आहे? आत्या अजून
अजून कोण? आजा आणि आजी.
अजून आपली आजा, आपली आत्या, आपली आजी असं म्हणतो शंभू. आपली आजी येणार आहे, आपली आजा सकाळचं चाललंय. आपली आजी येणार आहे, आपली आजा येणार आहे. लहानपण असताना मस्त असतं, खूप मस्त बडबड करतो तो. वाव, त्या दिवशी काम पेंडिंग होतं, आज बघा किती छान झालंय. सावरून निघाली गाडी. आला होता फोन, सांगितलं मी स्टेशनला आलो आम्ही आहोत. चांगलं जिना नव्हता चांगला, आज चांगला झालाय. ए सोपी काका,
असे नाही आहे बा शंभू, असे बा असे करायचे.
हे पाहून घ्या, कुठेही चालू होऊन जातं. काका आणि शंभू, काका आणि चंबू.
लिमका माझा
<laughs> विचित्र काही खेळ, काही हसतो वेडा. आई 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 टाळी दे.
हट नाही, काळी काळी.
ठीक आहे
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे काकाला का ठीक आहे का ठीक आहे काकाला ठीक आहे. इतकं रेल्वेने प्रवास करायचा असतो आम्ही, म्हणजे करतो पण. हे पाहून घ्या राजे आमचे, काका आणि पप्पाचा दोघीकडनं हात धरलाय आणि राजे चालताय मस्त. तर इतकं आम्ही हे केलेलं असतं, प्रवास करतो आपण, इकडनं जातो तिकडनं येतो. मात्र आता पण गाडी येताना मी काय प्रश्न विचारला, गाडी कुठून, इकडून येणार आहे की इकडून येणार आहे? हाच तर वेडेपणा आहे. हेच तर लक्षात येत नाही की आता भुसावळवरून येणारी गाडी आहे ना, मग ट्यूब पेटली पाहिजे ना, भुसावळ इकडे आहे, मग इकडनंच गाडी येणार असं नाही. म्हटलं गाडी येणार कुठून आहे, मात्र जायचं कुठे? सगळ्यात शेवटचा डबा एस वन, त्यामुळे चलते जाओ. झुकझुक गाडी पाहण्यासाठी थांबून गेलेलो आम्ही. सेवाग्राम एक्सप्रेस आली. वाव, बाय करणं चाललंय.
झुकझुक गाडी आहे ना, बाय करून दे.
अरे याची गंमत आहे, आलू वडे फेकले होते आम्ही गाडीवर. काय म्हटलं सोफी काका आमचा तिकडे जाऊन पाहत होता, गाडी आली का, गाडी आली का. शंभूचे पप्पा म्हणे, काय म्हणे शंभूचे पप्पा? हा हा
उंदीर सोडला ना असा, उडी मारून पळून जाईल तिकडे.
काका उडी मारून तिकडे. <laughs> काकाच्या मागे उंदीर सोडला होता. काका घाबरता उंदराला. काका काय, शंभूचे पप्पा देखील कॉक्रोचला घाबरणार नाही, सापाला घाबरणार नाही, पण उंदराची भीती वाटते. सोफी काका तो उगाच नाव खराब करताय ना. आल्या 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 शोपी काका. सो एस वन जे लिहिलेलं दिसतंय, हो सगळ्यांना बाय करणं चाललंय, चालू द्या, तुम्ही करत राहा. एस वन आलेला आहे समोर दिसतोय आणि आपला कोच इथेच थांबणार आहे. सो आपण इथेच थांबावं. अ स्वप्नील काका इथे थांबायचंय. गाडी आलेली आहे Gandhidham Puri fast. S three, S two और लास्ट वाला डबा आहे एस. आबू आहे बघ आत्या आणि हे इकडे. सो गाडी कोच चुकीचाच दाखवला, आम्हाला पळावं लागतंय आता. हे पहा आजोबा उतरले शंभूचे. आले रे भाऊ, वंडाजी आली रे, वंडाजी आली रे. ए आले रे, आले रे, आले रे, आले रे, आले रे, सगळेजण आले, आजोबा आले, आले. आणि ते काका काकू
तो एकदम पुढे.
हाय. हा त्यांचं एसीचं होतं रिझर्वेशन.
शानी शानी माझी गुंडी.
हो मग
केवढा आनंद झाला बघायला. असं झालं आता. अरे बापरे, आता हाय का बघून घ्या एकदा.
चला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. परफेक्ट आहे.
सो चला, आलेले सगळे पाहुणे मंडळी आली आपली. <laughs> सगळ्यांकडे थोडा थोडा वेळ जायचंय. आल्या आल्या. हो बाय बाय.
चला आम्ही चाललो.
कृपया प्रवाशांनी लक्ष द्या. शून्य नऊ शून्य दोन सात वापी ते अयोध्या जाणारी स्पेशल एक्सप्रेस
शंभर मी जाऊ.
गाडी आहे. कृपया सामान्य प्रवासी या गाडीमध्ये प्रवास करणार नाही.
मी जाऊ.
<laughs> ते पुढे एसीचा डबा सगळ्यात पुढे, सगळ्यात पुढे एसीचा डबा आहे. सो चला थांबा, मी घेते त्याला. हो मी फोन केला, तुम्ही म्हणे ना लगेच केला. मग स्वप्नील दादा म्हणे मी स्टेशनवरच आहे. आजी आजोबा आत्या काजून दुसले काका काय म्हटलं?
पोझिशन खूप उशिरा आली का? पोझिशन खूप
हो हो हो. आणि चुकीची होती, आम्ही दुसरीकडेच उभं होतो. दोन हो हो आताचा फोन ठेवते ठेवते ती पर्स मध्ये व्हिडिओ करायचा ना आपल्याला, म्हणून मी घेतला. ठीक आहे. <laughs> आम्ही वाट पाहतोय. तुम्ही एसी असल्याने फार पुढे आले आणि मी एस वन ला खूप मागे होतो.
तुम्ही मागे होते ना,
हो खूप सगळ्या शेवटी.
आम्ही पुढे. मी यांना सांगते
हो.
नाही.
की आपण
निघताना नाही, निघताना तीन नंबरची बोगी होती आमची, तुमची सतरा होती.
हा हा
मध्ये नाग याच्या जवळ कुठेतरी इंजिन बदललं, डायरेक्शन बदलली ना आपली.
हा हा हो ना,
हा.
मग तुम्ही पुढे गेले ना, आम्ही मागे आलो.
मग काय गेला? हो हो आम्ही welcome करायला आलोच आहे तुमचा.
तेच मी विचार करतोय म्हटलं.
झाला फोटो काढून झालाय. चला सो ट्रिप झालेली आहे, चलो घर.
आणि आणि ऐका ऐका ऐका, हे आमचा प्रवास एकदम चांगला झाला, एकदम व्यवस्थित, कुणी आजारी पडलं नाही, काही नाही.
चला. हा हा चला छान.
या याचं श्रेय सगळं मॅनेजमेंट मॅनेज करणाऱ्यांना, हां, त्यांचे सहकारी आहे, हां,
मॅनेजमेंटला मॅनेजमेंट मॅनेजमेंटला सहकारी सहकारी सहकारी
आणि मार्गदर्शन,
मार्गदर्शन. वा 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 वा. चला प्रवास चांगला झाला हे महत्वाचं आहे.
त्यांचे अभिनंदन, त्यांचे आभार.
प्रवास सुखकर झाला.
आजारी पडला नाही, काही झालं नाही.
ते तर जगन्नाथाची कृपा.
चला चाल. आणि हे पहा सगळ्यांना देवाने बोलवलंच होतं म्हणून काकूची इतकी कंबर दुखत होती आमच्या,
आमच्या
हा,
आठ दिवस कंबर दुखली नाही.
त्यांनी एक शब्द काढला नाही.
मग इतकी कंबर दुखायची नाही तर
आमच्या पुढे पुढे चालायच्या त्या, आमच्या पुढे पुढे.
नाही तर काकू नाही औषधं खूप घेतले. आठ दिवस आधी कंबर गेली, सगळं हातपाय दुखत होते काकूंचे फार. चला
चला
चांगलं आहे.
म्हणजे पुढची ट्रिप प्लॅन करता येईल, ही सुखकर झाल्याने पुढचा विचार नक्की करता येईल.
नंतर
मग येईल, आपण येईल म्हणायचं, योग येईलच आणि आपणच घडवून आणणार आहे. आपण प्लॅन करायचं आणि नक्की जायचं परत काकू. सो वंदना काकू आणि स्वप्नील दादा एकत्र रिक्षेने जाणार आहे. ठोसरे काका, काकू काकू फोन करा पोचले की.
बाय बाय.
चला बाय बाय. ठोसरे काका,
घरी गेलं की फोन करा म्हणा.
काकाला घरी जायचंय.
हे रिक्षाने जाणार आहे.
हो रिक्षेने.
त्यांची रिक्षाच आहे पण ठरवली आहे.
हो, व्हिडिओ पाठवते. अच्छा, बाय.
चलो बाय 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 बाय. चला चला चला, आपली गाडी तिकडे उभी आहे. सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. हे जगन्नाथपुरीला गेले होते सगळेजण आणि त्यांची ट्रिप खूप छान झाली. त्यामुळे जगन्नाथपुरीला प्रचंड गर्दी असते, लहान मुलांना नेण्यासारखं कामच नाही आहे तिथे पंधरा वर्षापर्यंत. तर ट्रिप खूप छान झालेली आहे. घरी आले सगळे थकलेले आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.